बलराम चॅरिटेबल फाउंडेशन आणि गोवा बयोनिव्हर्सिटी आणि एग्रीकल्चर डिपार्टमेंट हाच्या माध्यमातल्या आम्ही राज्य पातळीवेलो भाजी फेस्टिवल आयोजन करतात आणि ताजी माहिती तुम्हाला सगळ्यांना मिळती गोयभराच्या लोकांना मिळची ते आजची पत्रिका परिषद घेतात फाटल्या वर्षी तालुका पातळीचेर रानभाजी फेस्टिवल घेतिलो तुमच्या भितरले अनेक पत्रकार भाव त्या फेस्टिवलात उपस्थित आशिले आणि एक दिस फेस्टिवल आम्ही काणकोण मलात की काणकोणच्या स्टँडाचेर आयोजन केलं आणि ह्या फेस्टिवलाक जो एक उत्साह जोश आम्ही काणकोण लोकचे पलो पत्रकार बंधूंनी पहिलो विशेष करून वेगवेगळ्या गोयभरातल्या आयल्ले जे प्रतिनिधी असतात त्यांच्यामध्ये पहिलं आणि लागी लागी साधारणशो बेचाळीस भाजी वेगवेगळ्या हो प्रकारचं रानांतल्यो हो, रानात आमकां हो। थंय पळोवपाक मेळ्ळ्यो ताजे खावपाक मेळ्ळ्यो ताजे प्रिपरेशन या सगळ्या प्रकारची माहिती आनी मेळी आणि एक कल्पना आयली आणि खूपशा लोकांकडून एक सजेशन आयले बायोडायव्हर्सिटीचे मेंबर सेक्रेटरी सर्मू कादम काय दिसले आमचे सायन्स अँड टेक्नॉलॉजी मंत्री अलेक्स सिकेरा तांक दिसले आमच्या ॲग्रीकल्चर खात्याकडे उलयना फुडें तांक दिसले आणि हो फेस्टिवल राज्य लेवलाचेर जावचो या दृष्टीकोन प्रयत्न सुरू जालो आणि ते आयोजन आम्ही आजच्या घडीतरी फाटल्या वा महिन्यावर लागले असतात आणि फेस्टिवल आम्ही सत्तावीस ऑगस्ट दिसाक आम्ही फायनल के आणि त्या दृष्टिकोन सगळी तयारी सुरू झाली असले एक विशेष जे जे कांय कन्सेप्ट जे आसा न्ही ते लोकांसमोर येऊचे आणि रानभाजी फेस्टिवल कियाक करतात म्हत्व कितें आसा असा म्हाका दिसता सबंद गोयच्या जर एक पन्नास शंभर वर्सां जर फाटी गेले असत जर आज ज्यो आमकां बाजारांनी वेगवेगळ्या पेस्टिज वे मारल ज्यो मेळटा त्यो पन्नास वर्सां वर्षा नासताल्यो एक तर आमकां जे भाजयेचें उत्पन्न जर करताले जर आमचे जाणटे बुजुर्ग शेतकार शेणा पासून ते विविध प्रकारचे खाद्य वापरतो आणि ताज्यापासून भाजी तयार करतो आणि नासत जर जायत ती मग साधारणशे पावसाच्या दिसात जे रांत वेगवेगळ्या प्रकारचे ताजे पासून ताजेपासून आसा न्ही भाजी तयार करतले आणि आपलो उदरनिर्वाह करताले आणि ती त्या वेळेची परिस्थिती आशिल्ली आणि आज ज्या प्रकारची भाज्यो मेळट्या ताजे दुष्परिणाम जे न्ही आमच्या सगळ्या आरोग्याचे जातात हे सगळ्या जणांना दिसपडा आणि त्यामुळेच आमच्या लक्षात आले की ह्या भाज्यांचे महत्त्व ह्या भाज्यांचे जे ऑर्गेनिक जे किंवा जे गुणधर्म जे असतात ते संबंध लोकांसमोर जाय आज लोकांची ताची जाणीव जाल्ली आसा आणि विशेष करून जो रानं भाजी मेळटा जो आमकांय खबर ना त्यो त्या भाजयेचें नॉलेज जे गांवांतल्या सामान्य मनशाक तें नॉलेज आमच्या समोर आसा आणि त्या दृष्टीकोनातून आम्ही सबंद गावातल्या सामान्य महिला असो सामान्य शेतकार असतो त्याचबरोबर बायोडायव्हर्सिटी संदर्भात ते काम करणारे जे काही पंचायत राज्य समिती असं आणि जेणेकरून जो गावातल्या रानात मेळपी असा ज्याच्यामध्ये अनेक प्रकारचे ऑर्गेनिक गुणधर्म असतात आणि जो भाज पूर्णतः शंभर टक्के ऑर्गेनिक असा ह्या भाज्याचे ज्ञान समोर असबंद जाय येऊप एक मुखेल उद्देश धरून आम्ही ह्या भाजेचे आयोजन करतात आणि ते करतास आम्ही की मग दिसत परत एकदा एक पन्नास शंभर वर्षा गेले असतात तो सर्वसामान्य मनीस आमच्यासारखे शिक्षित लोक जर गावांनी गेले असतात जर जाल्यार जे जे उत्पन्न ते पिकताले ते आमकां फुकट दिले म्हणजे पैश तातूंतल्यान पैसे येता मिळू शकता गजाली तांकांय खबर नाशिल्ल्यो आणि प्रेमान आमकां सगळ्यांक ते अनेक प्रकारच्यो गजाली म्हणजे चिबड आसतलें एखादो पणस आसतलो एखाद्या वेळाचेर गांवांत पिकपी आसतल्यो गांवांत तो एखादो प्रतिष्ठितपणे गेला असं त्यांनी ताका दिवप अशे प्रकारची आमची परंपरा आसताली आणि ती परंपरा तोळत आमक लक्षात आले की लोकोत्सवाच्या माध्यमातून सुद्धा की अनेक या जे जे आम्ही शेतांत कि पिकता किंवा कामतां ताजे पासून पैसे जावंक शकता ही ज्यांना त्यांना जाणीव करून दिली आणि त्यातल्या म्हाका दिसता आज सबंद काणकोण पासून पर्यंत जे असा सामान्य महिला जी अस्ती की आपल्याक जे पिकतातून चार पैसे कमवचे त्यांना एक धाडस आयले आणि आज ते लोक स्वयंपूर्ण जवळपास असतात आज पळतात लोकोत्सवच्या माध्यमातल्या सुद्धा दिसपटा दिस जे अनेक प्रकारची वनौषधी असा या वनौषधी सुद्धा आम्ही ती प्रेझेंट केल्यामुळे की आज त्या वनौषधीच्या माध्यमातल्या सुद्धा कडे येवप्याचे लोक पडटा आणि ताजच एक भाग म्हणून जो असं नाही या माध्यमांतल्यान आमी ठरले जर एखादे रानभाजीचे नॉलेज जर गावातल्या सर्वसामान्य मनशाक आसा आणि ते ती भाजी जर आमकां एखाद्या जे लोकांना पूर्णतः जे आसा ताजी मेडिसन व्हॅल्यू जर लोकांना दिवपाक लोका, लोकांना कळपाक शकले जाल्यार ती भाजी जर एखाद्या हॉर्टिकल्चराच्या आमच्या आउटलेटाचे जर अवेलेबल असू शकता जर जरा ती वरपा जे जे या भाजे संदर्भातले महत्व तो व्हरपाक येतलो आणि त्याय गांवांतल्या सामान्य मनशाक चार पयशे मिळू शकता मग त्या दृष्टीकोनात आमी आम्ही विचार केलो म्हणजे जे निसर्गतः जे आसा जे नैसर्गीक संपत्ती आसा तातून आम्ही कशे सदन जवप शकता या संदर्भातली माहिती या संदर्भातली नॉलेज जी न्ही आमच्या गावातल्या मनशांत थोडेशे पुशप करपाक जाय या दिसून विचार केलो आनी तात एक भाग म्हणून जे आम्ही विचार केला की गांवांतले जे सु गट आसात सेल्फ हेल्प ग्रुप जे आसा ह्या ग्रुपांना सांगले की तुम्ही वेगवेगळे जे इनग्रेडियंट घालून जे असा जी भाजी जे स्वादिष्ट किंवा टेस्ट करता ताजे प्रिपेरेशन तुम्ही करून हाडचे आणि जेणेकरून त्या भाजयेची स्वाद टेस्ट जी असा ती लोकांम पावची आणि त्या त्या, त्या, त्या फेस्टिवलात जवळ लागी लागी दीडशे सेल्फ हेल्प ग्रुप असा किंवा शाळा जी आपले प्रिपरेशन करून त्या महोत्सवाक घेऊन येतले आणि ताजो आस्वाद आमकां सगळ्या आमकां घेवपाक मेळटलो आणि त्या दृष्टिकोनातून आमी विचार केलो तातुला तिसरा जो अत्यंत म्हत्वाचो भाग जो आसा शाळेंत जे आज जे भुरगे वतात त्यांच्या संदर्भांत ज्ञान ना की आज आमचे पालक पालकांना अनेक वेळ वेळ ना ते आमी फास्ट फूड डब्यात टिफिनात घालून धाडटा त्यामुळे एक अर्थान भुरग्यांक सुद्दां त्या भाजेच्या संदर्भात महत्व कळचे आणि त्या दृष्टीनातून आम्ही अनेक शाळां तातूंत इनवॉल्व केले आसा आणि आज म्हाका खूप आनंद जाता एक असे पहिल्याच प्रयत्न केलो म्हणजे गोंयभरांतल्यो हो। सिलेक्टेड शंबर शाळा आम्ही भाजयेचें म्हत्व सांगणारे पथनाट्य असापली जे असे शाळांनी सादर करय सुरू असा काल सकाळी सुरवात झाली आसा काल परवां अशें चार दिस वतले जेणे करून त्या शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक विद्यार्थी तांकां की या पथनाट्याच्या माध्यमातून जे कितें बाबा करपाक जाय किंवां त्या कर आमंत्रण जाय की ताजो एक भाग आमी सुरवात केला फुडें वचून आसतना आम्ही या संदर्भातले एक डॉक्युमेंट्री करपाक सोतात म्हणजे जे पारंपारिक ज्ञान जे तें डॉक्युमेंटरीच्या स्वरूपात की लोकांसमोर आनी आणि त्याचबरोबर हार्ड कॉपी असे रिटर्न स्वरूपात बुकलेट स्वरूप असेल त्याची माहिती असा प्रिपरेशन करून बाकी सगळे जर कन्सेप्ट असं पूर्णपणे दुसरातून आम्ही प्रारंभ केला असा आणि एक अर्थान जे असा नी की गावातल्या सदन सधन जवळपास जे जे मार्ग आम्ही माहिती असते ती लोकांपर्यंत पवार प्रयत्न असा त्यामुळे हो फेस्टिवल सत्तावीस तारखेक जातो आणि ह्या फेस्टिवलात जे असे की विशेष करून त्या फेस्टिवलाचे जा उद्घाटन जे आमचे गो राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे आसतले तशेंच आमचे पर्यावरण मंत्री जे बॉयोडॅसीचे मंत्री श्री बाब आसतले सिकेरा ताका जोडूनच जे आसा की आम्ही व प्रयोग असा महाराष्ट्रातल्या एक नाशिक जिल्ह्याच्या भारीपाडा गावांत म्हणजे एक चैत्राम पवार नांवाच्या व्यक्तींना जो सुरवात आनी ताका खूब मान्यता आनी प्रसिद्धी मेळ्ळी आणि ताजी ताकाय आम्ही अफेल्ले आसा आणि ताची एक प्रखट मुलाखत जी असानी या कार्यक्रमाच्या निमित्तानं जातली कार्यक्रम जो आसा चैत्राम पवार हाका आमी निमंत्रण केल्ले आसा तेय येतले आणि मुखेल हेतू असा की या फेस्टिवलच्या माध्यमांतल्यान जो रानांतल्यो भाज्याचे ज्ञान जे की आमच्या शहरातल्या किंवा शिकलेल्या पर्यंत पावचें आणि तो गावातला सर्वसामान्य मनीस आसा जे परंपरागत भाज्याविषयीचे ज्ञान आणि त्या ज्ञानाचो सुधांत आसा न्ही की त्या मनशाक फायदो जाशा तरेचे प्रयत्न आम्ही सुरुवात केल्ले आसा त्यामुळे मुजरतपणे हा सबंद गोयभरच्या आमच्या भावांक सांगता म्हणजे प्रेसच्या माध्यमातल्या मते या फेस्टिवलाक येवचे आणि हो फेस्टिवल तुम्ही एक यशस्वी करचो आणि इतलेच न्ही की या भाज्याचे महत्व आणि ऑर्गेनिक जे आणि या भाज्यांचे जे मेडिसिनल व्हॅल्यू कन्सेप्ट असा ते समाजातल्या प्रत्येक मनशापर्यंत पवोवचे अशा प्रकारचा प्रयत्न असा त्यामुळे मुजरत तुम्ही सगळ्यांनी येऊचे आणि पत्रकार पद्धत विशेष करून सांगा सुद्धा तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंत विषयाचे आम्ही जे मदत करत असा आणि फेस्टिवल जो असा नी काणकोण जे नवीन आम्ही जे रवींद्र भवनची वास्तू बांधलेले असतात आणि जातलो आणि त्या दिसा त्या रवींद्र भवनचे रितसर उद्घाटन जातले आणि रानभाजी फेस्टिवल थंय जातलो अशा दुहेरी संगम त्या दिसाचो असा आणि त्याचा फायदो सगळ्यांना घेवचो आणि हांव काणकोणच्या आणि गोयभरच्या आमचे मित्र परिवार असा वेलविशर आसात या कन्सेप्ट वेगळेच उपयोगी लोक तुमकां सगळ्यांक विनंती करता मुजरत तुम्ही ह्या कार्यक्रमाच्या आसानी काणकोणच्या रविंद्र भवनांत रवींद्र भवनात जे असा एक दीस एक दिसा हां हां इनॉग्रेशन जे असा सकाळी साडे णव साडे साडेनऊ सुरू मागीर ओपन सांचं हां रात्री लेटपास असे चालू आसा म्हणजे फाल्या परत दोन दिवसा ला शेवटच्या दिवसापर्यंत येतले त्यांची तांची खंच्या प्रकारची आणि भाजी वाढलेलो असतात निश्चितपणे या वर्षात या वर्षा स्टेट लेवल केल्यामुळे असं नाही एखाद्या वेळेचे पेडणेचं आमचं तो चिंची बाजू शिकता एखाद्या वेळात सत्तरीचा ग्रुप असे प्रकारची भाजी असून रेसिपी ऍक्टर प्रयत्न की एक गटान कि की साधारणशे वीस लोकांक खावपाक खाऊपासारखी भाजी किंवा जर जेका जर सेल करेक्ष चड हाडूंक शकता पण कमीत कमी वीस लोकांक तरी पावणारी वीस लोकांनी टेस्ट करण्यासारखी भाजी येवची अशी अपेक्षा व्यक्त केली असते हां हां आणि एक विशेष म्हणजे या सगळ्या म्हणजे अत्यंत आमी कॉम्पिटिशन असतली म्हणजे दोन गटांत कॉम्पिटिशन आसा की एक एक गट आसा आनी सेल्फ हेल्प ग्रुप आणि दुसरं गट असं म्हणजे शालेय आमचे भुरगे भरगे म्हणजे जे प्रिपेरेशन करून हाटल तांच्या गटाखाली अशा दोन गटांमध्ये स्पर्धाही जातल त्याचबरोबर आमचे पथनाट्य असतात ताजी आम्ही स्पर्धा करून त्या पथनाट्याच्या माध्यमातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याचे म्हणजे जे महत्त्व असं हे लोकांपर्यंत पवचे आणि विशेष करून शाळे भुरग्यांनी पवचे असे अपेक्षा रानभाजीची च हॉर्टिकल्चर इन्वय करू नग्रिकल्चर केलं डायरेक्टली हॉर्टिकल्चर आले आता तू गावात खबर आम्ही सात पांची भाजी आणि भाजी तेरे असा रे ते वेगवेगळे प्रकार असायगिरियाचे प्रकार असा ऑर्गनायज बलराम चॅरिटेबल फाउंडेशन जे संस्था त्या संस्थेच्या माध्यमात ती स्टडी करपा करण्याची जी वी एम कॉलेजी प्रोफेसर असा तिकाय तिने काम म्हाका दिसता एक बुक त्यांनी पब्लीश केला म्हणजे आसा न्ही अजुनूय कितल्योश्योच भाज्यो जो अजून मेळूंक ना म्हणजे आमी विचार केले जर म्हाका दिसता एक किमान एक साठ सत्तर भाज्यो आमकां सहज वेगळे स्पिसीस आमकां मिळू शकता पावसात नॅचरल भाजी नाही म्हणजे पावस पडल्यानंतर ती किल्लतच नव्हतं पण काही जणांचे असे म्हणजे ज्यो भाज्यो भाजी ताजे प्रयोग आम्ही हांगाय करू शकता म्हणजे आता जर निसर्गात कसा पावस पडलो ती किल्लनी की जर जर, तके जर ती ते उदक घातलं असं असं त्या काच ना कमी झालं कांच कळलं दिसत शंभर टक्क्या दिसून जो पहिली शंभर वर्षापटी भाजी मेळात आज आजही मेळात पण तो आम्ही जंगलात वच्चे पडत आज आज कशा जंगलात ना बरोबर अरे इव्हन इव्हन आम्ही गावातले असताना बऱ्याचशा भाज्या संदर्भात नॉलेज मक कॅश असतो जजीस आम्ही दोन पॅनल असा की दोन ग्रुप असा खूप मोठ्या प्रमाणात जे असा हा पार्टिसिपेंट असल्या एक एक ग्रुप जो असा फक्त शालेय भूगे असा तांची प्रिपरेशन ताजी जजमेंट करतले आणि एक ग्रुप ग्रुप असा जो सेल्फी ग्रुप असा ताजी जजमेंट करतले एक एक गजा कशी एक गजाल कशी आता जी भाजी असा जी बाजी नाम का। त्या भाजी मिळत ना आमकां आणि त्या भाजीचे गुणधर्म किती असा हे जर ताणी जर व्यवस्थित जर सांगपाक सांगतात जर ती भाजी म्हणजे ताका थोडेशे इम्पॉर्टन दिल्ले आसा जी दुर्मिळ भाजी ज्याका का मेडिसन व्हॅल्यू असा त्या भाजये संदर्भात ती आणि ताजे प्रिपरेशन जे आसा ताजे टेस्ट आणि हे सगळे ह्या गजाचे असतात आणि ताजी मांडावळ जी आसा आत्ता सध्या जे असा आम्ही रानभाजेचे विचार करतात आम्ही म्हणजे खऱ्या अर्थान जे असा नी हजे ह पर्यटनाच्या दृष्टीकोनातल्यानं फुडे म्हणजे एक वेगळ्या आम्ही काणकोण विचार करतात म्हणजे लोकांनी अभ्यासपूर्वक असा अभ्यास करपाच्या करण्या काणकोणात येऊचे काणकोण किती मिळतं फाटल्या वर्षात जवळजवळ आम्ही काणकोण बायोडाडायवर्सिटी आणि आम्ही बलराम चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ बेचाळीस आम्ही लास्ट इयर आयडेंटीफाय जात या वर्षा पन्नास पेक्षा चढ वसू शकता कारण स्टेट लेव्हिविषय येस खबर <laughs> न